नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
मीरा, आमचा म्हणजे हे डेकोरेशन वगैरे कसं काय वाटलं तुला?
डेकोरेशन तुमच्यासारखंच वाटलं.
अच्छा, पण मी कसा आहे?
तुम्ही सुंदर, फारच सुंदर.
Thank you.
असं वाटतं की तुमच्या घरातनं जाऊच नाही.
धीर धर, धीर धर, एक महिना वाट बघायला लागेल.
एक महिना?
हो, कारण भटजींनी सांगितलंय पुढच्या महिन्यात असा मुहूर्त आहे की हंसाने कावळ्याशी जरी लग्न केलं ना तरी ते सफल होईल.
असा मुहूर्त केव्हा?
पुढच्या महिन्यात कुंभकर्णाचा वाढदिवस असतो ना, त्या दिवशी जर लग्न केलं ना तर हा ताटावरनं पाटावर आणि पाटावरनं ताटावर.
पाटावरनं ताटावर, ताटावरनं पाटावर.
हा शिरा सार्वजनिक महापूजेच्या प्रसादासारखा का दिसतोय?
त्याचं काय की एका दिवशी पूजा असली ना की बाहेरून हंडा इथे येतो, नाही इथून हंडा बाहेर भक्तांसाठी जातो.
वा वा भिकाजी वा, तुमचा देवधर्म बघून मला तर घर जावई व्हावंसं वाटतं.
It's all right. अहो, कमाल करताय तुम्ही. खरं म्हणजे मी विचार करत होतो की हुंडा म्हणून तुमच्या घरी राहायला यायचं.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
साहेब, तुमच्या वडिलांचं म्हणणं असं आहे की तुम्हाला जर त्या ध्यानाशी लग्न करायचं असेल तर ते तुमच्या मार्गातनं बाजूला व्हायला तयार आहे.
हं?
पण एक अट आहे.
काय?
तुम्ही यापुढं त्यांचा अपमान करायचा नाही, वांगळ शब्द बोलायचं नाही अजिबात.
छे छे. नाही, अजिबात.
हे वचन पाळलं पाहिजे.
त्याचं काय माहिती त्याचं काय माहिती का रामू, प्रेमा खातर ना मी आयुष्यात त्यांना असं नको नको ते बोलून जातो रे. पण काय आहे की हीच जर त्यांची अट असेल ना तर मी त्यांची माफी मागायला तयार आहे ना.
वचनाला जागा म्हणजे झालं.
नक्की.
बघो मी आहे.
हो.
साहेब, काय आपल्या वडिलांच्या प्रेम प्रकरणात काटा झाल्याबद्दल त्यांना दिलगिरी व्यक्त केली आहे. आणि दुसरं असं की मालकीनबाईसनी त्यो आपली आई, बहीण, मावशी, काकी, मामी, पणजी, आजी तुम्ही म्हणाल ते नातं लावायला तयार आहे त्यो. या उपर आपल्याला काय म्हणायचंय?
सुंदर, वा, अति सुंदर.
ऐकलं का?
काय काय
तुम्ही माफी मागितली ना म्हणून त्यांना गदगदून आलाय.
हा माझ्या बाबा
हो, राहू दे, चला चला या या बघू आता बाप बेट्यानी एकमेकाशी प्रेमानं भेटा बघू.
बाबा
अरे मुलाचं मन रडताना बघून बापाच्या डोळ्यात पाणी येत रे.
बाबा, तुमचे हे शब्द मी आयुष्यभर असे हृदयावर कोरून ठेवणार.
स्वतःच्या. चल, पाहुणे आले, त्यांच्याशी बोलूया.
चला. Hi everybody, hi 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 hi. या बाबा, या बाबा, बसा बसा बसा.
हा, असू द्या. अरे ए, ए उठून उभा राहा. इथे काय बस, डोक्यावर बस माझ्या.
मी कुठे बसू? आपण
तुला आता इथे बसता येणार नाही.
काय हे भिकाजी, भिकाजी, आता आपण एकविसाव्या शतकाकडे चाललो आहोत.
काय म्हणताय?
ही संकुचित वृत्ती सोडली पाहिजे तर या देशाचं भलं आहे.
खरंय खरंय.
हम्म, तुला काय वाटतं बहादूर? अटेन्शन!
हो सर,
हम्म, तुम्हीही माझ्या हाताखाली कवायत करत होतात वाटत.
मला काय वेळ लागलाय तुमच्या हाताखाली कवायत करायला? स्काउटचे दिवस आठवले मला.
पण मला वाटतं भिकाजी शेटजींनी ऑलरेडी एकविसाव्या शतकात पदार्पण केलंय.
हा.
बोल, तू बोलत राहा कोकिळ कंठी, बोलत राहा तू.
एकविसाव्या शतकात कसे काय?
हम्म, आता हेच पहा ना, टू पीस कन्येचं असं जाहीर प्रदर्शन करणं म्हणजे सोपं काम नाहीये, त्याला केवढं धाडस लागतं.
You are right Meera. मी तुला सांगतो बरं का की आपल्या नाही आमच्या बाबांनी आपल्या सगळ्या जवानांना मागे टाकलेलं आहे.
असं रे नाही, ते जरी खरं असलं, उठून उभा राहा, उठून उभा राहा, लांबच उभा राहा जरा, लांबच उभा राहा.
आपण मी आपण
तुला अक्कल नाही? अरे एवढ्या पाहुण्यांचं तोंड नाही गोड केलेलं आपण. जा आतमध्ये जा आणि सरबत घेऊन ये.
हे काम लक्ष्मीच आहे. ए लक्ष्मी, चल उठ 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 चल.
चुप, उठ, काय उठ. अरे मोठ्यांचा मान राखता येत नाही. तू माझ्याशी नीट वागण्याचं वचन दिलंयस.
ओ हो, yes sir, yes sir, sorry sir, मी आलोच.
चालेल.
रामू.
मीरा, आमचा म्हणजे हे डेकोरेशन वगैरे कसं काय वाटलं तुला?
डेकोरेशन तुमच्यासारखंच वाटलं.
अच्छा, पण मी कसा आहे?
तुम्ही सुंदर, फारच सुंदर.
Thank you.
असं वाटतं की तुमच्या घरातनं जाऊच नये.
धीर धर, धीर धर, एक महिना वाट बघायला लागेल.
एक महिना?
हो, कारण भटजींनी सांगितलंय पुढच्या महिन्यात असा मुहूर्त आहे की हंसाने कावळ्याशी जरी लग्न केलं ना तरी ते सफल होईल.
हं? असा मुहूर्त केव्हा?
पुढच्या महिन्यात कुंभकर्णाचा वाढदिवस असतो ना, त्या दिवशी जर लग्न केलं ना तर हा ताटावरनं पाटावर आणि पाटावरनं ताटावर.
हं? पाटावरनं ताटावर, ताटावरनं पाटावर.
अरे घ्या घ्या घ्या, फर्स्ट क्लास केशर घालून सरबत आणले. अरे
अरे गाढवा, हे जुने ग्लासेस काढायची अक्कल कोणाची? माझं नाक कापलंस तू अभिजित, नाक कापलं.
काय झालं काय पण?
अरे पाहुण्यांसाठी मी खास नवीन जपानी ग्लासेस आणले होते आणि इकडे तू मूर्ख आहेस तू, शब्द बोलू नकोस तू माझ्याशी.
अरे पण हे देऊ अहो त्याला द्या. कमाल आहे, आमच्या बाबांचं नाक एवढं मोठं असेल असं मला वाटलं.
हम्म, आता आमच्या लग्नाची तारीखही तुला समजेल.
हो आमच्या? What you mean by आमच्या?
म्हणजे माझ्या आणि भिकाजीरावांच्या.
आय माझ्या बाबाने तुला हे स्वतः सांगितलं?
म्हणजे एक्झॅक्टली असं नाही सांगितलं, पण साधारणतः.
तसं काही नाही वेडे, सगळं ठरलेलं आहे. ती तारीख आपल्या दोघांच्या लग्नाची आहे.
काय?
काय म्हणतोस?
मग तुम्हाला माहित नाही माझे वडील किती दयाळू आहेत ते.
हा हा, पण ते अजून ठरायचंय.
रामू, अरे दळभद्री माणसा, अशा ग्लासेस मधनं सरबत देतात का? माझा काय दिवाळा काढायचा काय तुला?
अहो अभिजित ऐकायलाच का बोलले, मी काय करू?
अरे त्या अभिजितचं एक डोकं फिरलंय म्हणून तुझं डोकं फिरलंय का?
म्हणजे
सरबताचे ग्लासेस कुठले आहेत? मी आणलेले जपानी, त्याच्यामधनं सरबत द्यायचा.
होय होय.
काय काय
त्याचं काय आहे की प्रत्येक वडीलधाऱ्या आणि मोठ्या माणसांप्रमाणे आमच्या बाबांना असं वाटतं की मी त्यांच्या आज्ञेचं संपूर्ण पालन करावं, एक आदर्श पुत्र म्हणून सगळ्या समाजाला असा एक पायंडा घालून द्यावा. पण मी नालायक, मवाली, उद्धट माणूस, त्यांचा पदोपदी अपमान करत आलो. पण आता सगळे गैरसमज दूर झालेले आहेत आणि हे सगळं आता एका अर्थी बरंच झालं म्हणायचं नाही का?
चला चला मंडळी, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता ते सरबत आलेलं आहे. तू उठून उभा राहा आधी. मूर्खा माणूस.
नाही
हा, हे जपानी ग्लासेस आहेत, सावकाश. हा घ्या द्या एक एक त्यांना, त्यांना द्या, त्यांना द्या. वा वा, वा. भरपूर विवेक शिल्लक ठेवायचं नाही बरं का त्यात काही, सगळं पिऊन टाकायचं अगदी बिनदिक्कत. घ्या.
अहो तुम्ही काय ना तळीराम, तुम्ही हो, तुम्ही काय असं विचारता?
तळीराम कोण? अरे हो, ए, उठून उभा राहा मूर्ख.
अरे मी
हे बघ, पाहुण्यांसाठी सूप घेऊन ये जा. आज्ञेचं पालन करायचं ना, हे घे.
हो करतो ना.
आणि दोन पायावर जायचं नाही, रांगत जायचं, रांगत जायचं.
मग काय या लोकांचं म्हणून जातो ना, त्यात काय रांगत तर रांगत आपल्याला काय.
आ- आज्ञेचं पालन. हा, हा, जा. अतिशय आज्ञाधारक मुलगा आहे तो फार अगदी. आणि कुठे आ रांगत जायचं.
जातोय.
कधी कधी तो बदमाशी करतो पण आ, प्या, प्या, सरबत प्या.
हा.
वा. आ, घ्या ना सूप घ्या ना. मीरा, अ, मीरा राणी, मीरा ताई,
या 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 ये रामू ये. आलो आलो आलो, हे घ्या.
शाबास शाबास.
वा वा,
ठेव ठेव ठेव.
ठेव ठेव, छान आहे तुला
सगळे आलेले आता.
हा हो, बहादूर उभा आहे ना, तू सुद्धा उभा राहा माझ्या मागे, माझी शान वाढेल.
बाबा आता मी बसू? हो.
हा.
भिकाजी, हे काय सूप आहे का?
हो हो, तुम्हाला काय वाटतंय मग? सूपच आहे ते.
मला काही वाटलं नाही म्हणून विचारलं.
हा, लग्न झाल्यानंतर कळेल.
आशा आहे, चवीवरून समजेल ही कसली भाजी आहे ते.
हा. आ, ती बटाट्याची भाजी आहे. हे बटाटे मीच खरेदी केले नाही का?
हो हो,
आणि या पोळीचं पीठ कुठल्या गिरणीचं आहे?
ते एखाद्या भिकाऱ्याला विचारलं पाहिजे.
हा शिरा सार्वजनिक महापूजेच्या प्रसादासारखा का दिसतोय?
त्याचं काय की एका दिवशी पूजा असली ना की बाहेरून हंडा इथे येतो. हा, नाही, इथून हंडा बाहेर भक्तांसाठी जातो.
वा वा भिकाजी वा, तुमचा देवधर्म बघून मला तर घर जावई व्हावंसं वाटतं.
It's all right. अहो कमाल करताय तुम्ही. खरं म्हणजे मी विचार करत होतो की हुंडा म्हणून तुमच्या घरी राहायला यायचं.
मग आधी नाही का सांगायचं?
का बरं का बरं?
म्हणजे घर जावई होण्याऐवजी मला घर सासरा करायला जास्त आवडलं असतं. <laughs> पण हा विचार तुम्हाला सुचला कसा?
त्याचं काय आहे, तुमचा स्वभाव आहे उदय, वाटेल तसे तुम्ही पैसे खर्च कर. विचार असा डोक्यात आला की उद्या माझ्या पोरीला रस्त्यावर काढाल तुम्ही, म्हणून मी ठरवलं की तुमच्या घरी यायचं आणि तुमच्या तिजोरीचा सांभाळ करायचा. <laughs>
वा, गुरु भक्तांच्या द्वारी.
आता काय,
बहादूर बघ.
हा, मला आनंदच आहे.
हा
जसं भिकाजीरावने आपल्या मुलाला मार्गावर आणलं तसं तुम्हाला सांभाळण्यासाठी कोणतरी हवंच नाही का?
हो,
हम्म.
साहजिक आहे.
हो अहो, याने तर मला केवढं सुधारून ठेवलंय. आता तर कुठची गोष्ट मी फुकटात विकत घेऊ शकतो.
होय ना? मग आजचा दहा हजाराचा खर्च तुझा.
हे Bhikaji Rao Crorepati.